मी दीपाली तुमचं खूप सारं स्वागत करते. बघा, कपाटात इतका पसारा झाला ना, राहून राहून हे होतेच. आपण घाईघाई कपडे ठेवतो आणि इतका पसारा होते. तसंच आज दिवसाची सुरुवात माझी 5:15ला उठली मी, 5:30ला सुरुवात केली, कारण आज कपडे प्रेस करायचे होते, शाळेचे काल राहून गेले होते. आणि आता ज्या साड्या आहे ना अशा लागतात, आता आता सणवार आले आहे ना, तर मी अशा साड्या घालत असते की ज्या अशा थोड्याफार नवीन आहे आणि पातळसुद्धा आहे, अशा घालता येईन घरी, तशा वेगळ्या ठेवते म्हटलं. आणि काही साड्या वर नेऊन ठेवेल ज्या आपल्याला घालण्यात नाही येत अशा, कारण वर तर साड्या ठेवलेल्या असतात पण ते खाली आहे ना पटकन घालायला बरं पडते वर खाली. हे बघा, याच्यावर खूप छान काश्मीरी वर्क आहे आणि खूप छान अशी नरम मुलायम साडी आहे. हिची घडी करून ठेवली, कारण घाईघाई मग कुठेही जायचं काम पडलं ना, वरून खाली खालून वर सुरू राहते. आणि काही ड्रेस आहे ना, ते ड्रेस पण खालीच ठेवते, जे मला पटकन घालता येईल, बुधवारी वगैरे घालत असते. आणि हा रंग बघा किती छान आहे, डार्क ग्रीन रंग आहे आणि ही साडी आहे ना खूप छान दिसते. फक्त ही पण घरी काढायची आहे, पण आता विचार होत नाही, सणावाराला म्हटलं कामात येईल. सर्व असे आपण आता ही तयारी करू शकतो.
आणि ज्या मी आता वापरणार नाही त्या वर नेऊन ठेवते, कारण खाली वर करायचा कंटाळा येते. काही सणावारांसाठी आहे त्या खाली ठेवते. ही बघा, खूप छान रंगाची साडी आहे. देवीत गेली होती ना, तिथून ह्या बांगड्या आणल्या. बांगड्या खूप छान वाटल्या मला आहे, कारण ह्या बांगड्या आहे ना थोड्या वेगळ्या वाटल्या. आता नवीन नवीन त्या निघत्या तिच्यापैकी बघा, खूप सुंदर असा रंग आहे, मेहंदी कलर. आता सणावारांना मध्ये मध्ये घालायला छान कामात येईल. ह्या मी एकच घेतले, पण मला आहे ना अजून एक वस्तू दाखवते तुम्हाला आणलेली मी. ताईंनो, कपाट आवरता आवरताना मला माझ्या पर्स पिशव्या दिसल्या, तर मला म्हटलं चला आज ते पण तुम्हाला माझं कलेक्शन दाखवते. बघा हे पिशवी, आता गेली होती मी अमरावतीला, तिकडून आणली. हा आहे ना, मला पिशव्या आणि पर्स खूप आवडतात. पिशव्या तर मी काय करते, कधी कधी घरी पण शिवते आणि बाहेरून कोणती पिशवी आली ना त्या वस्तूपेक्षा मला पिशवीची जास्त आनंद राहते की आपल्याला पिशवी मिळाली, आणि म्हणून पिशव्या मी गोळा करून ठेवत असते. आणि तुम्हाला दाखवते आता कोणत्या कोणत्या. ही एक आहे बघा, ही दुसरी, ही मी घरी शिवलेली बघा, छोटी जशी पर्स आहे, छान आहे ही पण दाखवल्या. आणि मोठे आहे ना काही वर पण आहे पर्स, तुम्हाला आवडत असेल असं बघायला तर नक्की सांगा. बघा ही आहे एक छोटीशी, ही खराब झाली पण आपल्या बायकांना टाकून द्यायची तर काही इच्छा होत नाही. ही ताईनं दिली होती गिफ्ट मला, ताईनं आणलेली होती ही. आणि ही पण माझ्या भाच्यानं आमच्यासाठी गोव्यावरून आणलेलं आहे, ताईला आणि मला सारख्याच आहे, अशा व्यवस्थित ठेवलेल्या आहे. ही पण मी घेतलेलीच आहे. आणि ही बघा, ह्या मी कापडाच्या अशा घरीच शिवलेल्या आहे, ह्या दाखवले होते, याची व्हिडिओ पण केलेले होते. आणि ही आता गेली होती आणि ही पण अमरावतीवरून आणली. ही आवडली मला, कारण खूप छोटीशी मस्त, असं कुठे गेलं की बरं राहते मोबाईल, आपले थोडेसे पैसे असले की ठेवायला.
आणि ही बघा, ही पण मी शिवलेलीच आहे. ही लेसचा उपयोग करून शिवलेली होती. आणि हे बटवेसुद्धा मी शिवलेले आहे, वेगवेगळ्या पद्धतीने शिवले होते. हा एक ब्लॅक पण शिवले होते. आणि असा एक मी माझ्या बहिणीला दिला आणि वहिनीलासुद्धा दिलेला आहे ब्लॅक कलरचा. बघा, छान अशी मोत्याची इथे केलेली होती. ही पण जसं असतं की तसं आपल्याला वापरणं कमी पण आवड जास्त आहे ठेवायची. वापरायचं कसं कधी कधी आठवणसुद्धा राहत नाही. आणि हे मी बाजारात नेते, म्हणजे ही सोपी पडते. आणि हे मी मागच्या वर्षी जीन्सची शिवलेली होती. शिवलेल्या अजून बऱ्याच काही काही आता वेळेवर दिसत नाही आहे, कुठे कुठे ठेवल्या जाते. आता त्या पण दिसल्या की तशा तशा दाखवत जाईन मध्ये.
बघा, या पद्धतीने इथे शिलाई मशीनचं सामान, इथं थोडा पसारा होते. आणि आता मी साड्या अशा ठेवलेल्या आहे ज्या वापरायच्या आहे ना, कधी मध्ये लागेल त्या इथं ठेवलेल्या आहे. आणि एका साईडला ड्रेस शिवलेला आहे.
कोथिंबीरचा आवाज आला तर मी कोथिंबीर घ्यायला गेली बघा, कारण मला आहे ना एखादी भाजी नसली चालेल, पण कोथिंबीर आता संपली होती. उद्याचा आहे बुधवार. मी दोन आणत असते गड्डे कोथिंबीरच्या, म्हणजे मग मला आठवडाभर चालते. कारण याच्या काड्यातसुद्धा मी उपयोगाला करते आणि कोथिंबीरसुद्धा उपयोगाला आणते, तरी पण मला कोथिंबीर ही कमीच पडते. आणि आता महाग असली की एक गड्डी होऊन जाते आणि स्वस्त खूप जास्त असली तरी यावर्षी आहे ना स्वस्तच आहे म्हणा कोथिंबीर. आणि तसं पण माहीत आहे का, आपण असे काही गोष्टीचा जर भाव वाढत असेल तर जेव्हा स्वस्त असते तेव्हा आपल्याला स्वस्तच मिळते, पण महाग असते तेव्हा पण आपण जास्त किचकिच नाही केली पाहिजे. कारण एखादी भाजी आपण जेव्हा उगवतो ना तेव्हा आपल्याला त्या भाजीची किंमत कळते. घे घे घे, हे घे, हां घे घे.
आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा.